नमस्कार. आज आपण एका अम, खूप महत्त्वाच्या पुस्तकावर बोलणार आहोत, मार्क डगलस यांचं Trading In The Zone. अनेकांना वाटतं की शेअर बाजारात यश म्हणजे फक्त चांगली स्ट्रॅटेजी किंवा टेक्निकल अनालिसिस. पण हे पुस्तक म्हणतं, नाही, खरी गोष्ट तर आपल्या मनात आहे. आपल्याकडे जे परीक्षण आहे तेही हे सांगतंय. तर आज आपण हेच समजून घेऊ की ट्रेडिंगमध्ये टिकण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी फक्त चार्ट्स पुरेसे नाहीत, तर योग्य मानसिक दृष्टिकोन का लागतो आणि कसा. सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून, जो आहे की ट्रेडिंग म्हणजे अम, संभाव्यतेचा खेळ.
अगदी. आणि हा विचार स्वीकारणं म्हणजे खूप महत्वाचं आहे, कारण डगलस म्हणतात त्याप्रमाणे प्रत्येक ट्रेडचा निकाल, मग तो फायदा असो वा तोटा, तो काही तुमच्या हुशारीचं किंवा मूर्खपणाचं लक्षण नाहीये. तो फक्त एका मोठ्या चित्रातला, एका मोठ्या सॅम्पल साईजमधला एक संभाव्य निकाल आहे, एवढंच. हा दृष्टिकोन एकदा का आला की नाही, की मग प्रत्येक ट्रेडसोबत भावनिकरित्या जोडल्या जाण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. भीती वाटते किंवा मग खूप लोभ सुटतो, कधी निराशा येते, या सगळ्यावर नियंत्रण मिळवणं सोपं होतं, कारण लक्षात येतंय की आपण एका मोठ्या खेळाचा भाग आहोत. प्रत्येक निकाल स्वतंत्र आहे.
हम्म, हे ऐकायला खरंच खूप सोपं वाटतं, पण प्रत्यक्षात आणणं तेवढं सोपं नसतं बहुतेक, खास करून जेव्हा अ, काय म्हणतात त्याला, सलग तोटा होतो. आणि इथेच मग दुसरा महत्त्वाचा मुद्दा येतो, जो पुस्तकात पण आहे, की आपण काय कंट्रोल करू शकतो आणि काय नाही. डगलस स्पष्ट सांगतात, आपण बाजाराला नाही नियंत्रित करू शकत, अजिबात नाही. पण आपण काय करू शकतो? तर स्वतःच्या कृती, आपले विचार, आपल्या प्रतिक्रिया ह्यांना नक्कीच कंट्रोल करू शकतो. म्हणजे कधी ट्रेड घ्यायचा, किती जोखीम घ्यायची आहे, कधी बाहेर पडायचं, हे तर आपल्या हातात आहे ना?
बरोबर. आणि हीच खरी ताकद आहे असं ते म्हणतात, म्हणजे जी आपल्या कंट्रोलमध्ये आहे त्यावर फोकस करणं. आणि याचा थेट संबंध कशाशी आहे, तर आपल्या मनात खोलवर बसलेल्या विश्वासांशी, आपल्या बिलीफ्सशी. ट्रेडिंगबद्दल आपल्या काय कल्पना आहेत, पैशांबद्दल का, स्वतःच्या क्षमतेबद्दल काय वाटतं. अनेकदा असं होतं की जे ट्रेडर्स अयशस्वी होतात त्यांच्या मनात कुठेतरी चुकीच्या किंवा त्यांना मर्यादा घालणाऱ्या कल्पना असतात. हे पुस्तक आपल्याला त्या कल्पना तपासायला लावतं, त्यांना आव्हान द्यायला शिकवतं आणि बाजाराकडून अवास्तव अपेक्षा न ठेवणं, तो जसा आहे तसा स्वीकारणं, ॲक्सेप्टन्स, हे मानसिक शांततेसाठी, स्थिरतेसाठी खूप गरजेचं आहे.
अच्छा, म्हणजे बाजारावर नाही तर स्वतःवर नियंत्रण मिळवायचं. आणि ह्याच कंट्रोलचा, ह्याच शिस्तीचा परिणाम म्हणजे सातत्य, म्हणजे कन्सिस्टन्सी. यशस्वी ट्रेडिंगसाठी हे सातत्य तर हवंच. पण डगलस यांचं एक खूप प्रसिद्ध वाक्य आहे, जे या परीक्षणात पण हायलाईट केलंय: तुम्ही जे सातत्य शोधत आहात ते तुमच्या मनात आहे, बाजारात नाही. याचा नेमका अर्थ काय होतो?
हो, याचा अर्थ खूप खोल आहे खरं तर. बरेच ट्रेडर्स काय करतात, ते सतत बाजारात एक पवित्र युक्ती किंवा होली ग्रेल शोधत असतात. म्हणजे अशी एखादी पद्धत जी नेहमीच शंभर टक्के वेळा नफा देईल. पण डगलस सांगतात की अशी कोणतीच पद्धत अस्तित्वात नाही. कोणतीच पद्धत शंभर टक्के अचूक नसते. खरी गुरुकिल्ली काय आहे? तर तुमच्याकडे जी एक चांगली पद्धत आहे, ज्याला आपण एज म्हणतो, म्हणजे जिथे जिंकण्याची शक्यता हरण्यापेक्षा थोडी जास्त असते, ती पद्धत अत्यंत शिस्तीने पाळणं आणि भावनांच्या आहारी न जाता सातत्याने वापरणं. हे सातत्य तुमच्या वागण्यात हवं, तुमच्या नियमांमध्ये हवं, तुमच्या मानसिकतेत हवं. बाजारातल्या प्रत्येक छोट्या मोठ्या हालचालीवर जर आपण भावनिक प्रतिक्रिया देत बसलो तर सातत्य कधीच येणार नाही.
हम्म. तर थोडक्यात सांगायचं तर हे पुस्तक टेक्निकल ज्ञानापेक्षा मानसिक तयारीवर खूप जास्त भर देते. म्हणजे ज्यांना फक्त चार्ट पॅटर्न्स किंवा इंडिकेटर शिकायचं आहेत ना, त्यांना कदाचित हे थोडं फिलॉसॉफिकल वाटू शकतं. पण जे ट्रेडिंगकडे खरंच गांभीर्याने बघतात, ज्यांना दीर्घकाळ टिकून राहायचंय आणि मुख्य म्हणजे भावनांवर कंट्रोल मिळवायचा आहे, त्यांच्यासाठी हे पुस्तक अत्यावश्यक आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणूनच कदाचित परीक्षणात याला इतके चांगले रेटिंग दिलेत. हे पुस्तक तुम्हाला त्या झोनमध्ये कसं जायचं हे शिकवतं. ती मानसिक स्थिती जिथे तुम्ही शांतपणे, शिस्तीने आणि भीतीशिवाय ट्रेड करू शकता.
अगदी अगदी बरोबर. आणि या सगळ्या चर्चेतून अं, माझ्या मनात एक विचार येतोय. जर यशस्वी ट्रेडिंगसाठी लागणारं सातत्य हे खरंच बाजारात नसून आपल्या मनात असेल, तर मग जी व्यक्ती ट्रेडिंग शिकायला नुकतीच सुरुवात करतेय, तिने कोणतंही टेक्निकल ॲनालिसिस शिकण्याआधी स्वतःमध्ये पहिली कोणती मानसिक सवय किंवा कोणता दृष्टिकोन रुजवण्याचा प्रयत्न करायला हवा, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?